एकाग्र असलं पाहिजे. लहान सहान गोष्टीत हलतं. आता लहान मुलगी आली, आपलं चित्त हललं. चित्त हललं नाही पाहिजे, चित्त स्थिरावलं पाहिजे. प्रकाश जर हलत असला तर कोणतंही चित्र बरोबर होत नाही. तेव्हा चित्त हे स्थिरावलं पाहिजे. मुख्य म्हणजे चित्त स्थिरावलं पाहिजे आणि त्याला गहनता आली पाहिजे त्या चित्ताला. जेव्हा त्याला गहनता येते आणि गंभीरता येते तेव्हाच ते परिणामकारी होऊ शकतं. त्याला आपण सहजयोगात म्हणतो की आपण सामूहिक चेतनेमध्ये जागृत झालो, पण ती सामूहिक चेतना कार्यान्वित होण्यासाठी सर्वप्रथम चित्त हे स्थिरावलं पाहिजे आणि त्यासाठी ध्यानधारणा कर केली पाहिजे. कुंडलिनीला नेहमी जागृत ठेवलं पाहिजे. त्याशिवाय आपापसात प्रेम असलं पाहिजे. आपण सर्व सहजयोगी आहोत, कुठलेही असलो तरी, मग तुम्ही फ्रान्सचे असो ना, इंग्लंडचे, अमेरिकेचे किंवा ऑस्ट्रेलियाचे किंवा हिंदुस्थानातले, कुठलेही सहजयोगी असले तरी आपण सर्व एक आहोत. आपले खरे बांधव हे. तर आपापसामध्ये सामूहिकता, कलेक्टिव्हिटी असायला पाहिजे. हा एक विशेष गुण आहे, तो आणीबाणीच्या वेळी माणसामध्ये दिसून येतो. पण सौख्यात आणि आनंदात जेव्हा तो येतो तेव्हा म्हटलं पाहिजे की सगळं काही स्वर्गीय झालेलं आहे. पुष्कळशे आणखी दुर्गुण आपल्यामध्ये आहेत. त्यापैकी एक दुर्गुण म्हणजे असा की प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण करत बसायचं, प्रत्येक गोष्टीवर विचार करायचा. विचार ही एक धारणा आहे. परमेश्वर हे सत्य आहे, तो साक्षात आहे. तेव्हा कोणती आपली धारणा परमेश्वराला लावून आपण आपल्यासमोर एक झापड घालून घेतो. आणि असे अनेक तुरुंग आपण आपले बनवलेले आहेत. त्या तुरुंगातनं आपल्याला निघायला पाहिजे. हे तुरुंग फोडून बाहेर निघायला पाहिजे की परमेश्वर हे काय आपल्या विचारांची बनवलेली आकृती नव्हे. ते जे आहे ते सत्य आहे, तेच आम्हाला जाणायचं आहे. आणि आम्ही परमेश्वराबद्दल कोणतीही विचाराने उत्पन्न केलेली आकृती ही परमेश्वर नव्हे. ज्यांनी आम्हाला बनवलं त्याला आम्ही बनवू शकत नाही. तेव्हा तो जसा आहे ती ओळखण्याची बुद्धी आम्हाला मिळावी अशी सर्वांनी प्रार्थना केली पाहिजे. आता लवकरच मी हिंदुस्थानात येणार आहे, आपल्याला माहिती आहे, आणि इथे येऊन वास्तव्य होणार आहे. आणि ह्या वास्तव्यात आपल्याला बरंच कार्य करायचं आहे. आतापर्यंत मिळवण्याचं कार्य तुम्ही केलं, आता देण्याचं कार्य करायचं आहे. एकजुटीने श्रम पडतील थोडे बहुत, मेहनत करायला पाहिजे, सहजयोग हा वाढवलाच पाहिजे, त्याशिवाय अन्य मार्ग नाही. निदान महाराष्ट्रात सहजयोग घरोघर पोहोचला पाहिजे. त्यानंतर इतर स्थळीसुद्धा हे कार्य जोरात होऊ शकतं. जसा हा महाराष्ट्र आहे तसंच त्या नावाला साजेसं कार्य झालं पाहिजे. आजच्या या शुभ दिवशी माझे अनंत आशीर्वाद तुम्हाला आहे. तुमच्या आत्मिक उन्नतीत परमेश्वर तुमचं सहाय्य करेल आणि तुम्ही सुद्धा सुबुद्धीने अत्यंत उच्च पदाला जावं. इतकंच नव्हे तर जेवढ्या आमच्या शक्त्या आहेत त्या सा तुमच्यात स्थापित व्हाव्यात अशी आमची पूर्ण इच्छा आहे. परमेश्वर तुम्हाला सगळ्यांना आशीर्वादित करो.